नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी बारा वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले आणि आज सुट्टी असल्यामुळे ना उशिरा उठलो आणि कामं पण उशिरा स्टार्ट झाले माझेवाले. गुडिया आणि तिचे पप्पा गेलेले मंदिरावरती, तर थोडंफार ते महादेवाची पिंडेचं काही काम आहे तर ते गेलेले आहे तिथं करायला. हा, तर तोपर्यंत म्हटलं मी स्वयंपाक करून घेते. आणि स्वयंपाक कृष्णाने सांगितलं पनीरची भाजी बनव, तर मग मी पनीरच्या भाजीचा मसाला वगैरे करून ठेवलेला आहे, कणिक मळून ठेवलेली आहे. आता पहिले मी भाजी बनवणार आणि मग चपात्या टाकून घेणार, गरम गरम देणार मी चपात्या त्यांना. तर असं सर्व आवरलं. आणि काल आहे ना इतकं काम होतं, वरचा कलर कृष्णाने चेंज केला तर तो कलरचाच दोन दिवस काम गेलं. आणि मी पण म्हटलं किचनचा कलर चेंज करून देते, तर मग मी किचनचा कलर चेंज करून दिला आहे, पूर्ण व्हाईट केलेला आहे. आपला पहिला येलो कलर होता. तर बघा काल मी किती कामं केले आणि दिवसभर थोडं जरी काढलं ना इतके कामं निघताना भरपूर कामं निघालेले होते. आणि माझ्याकडनं असं वाटत होतं की कुठून पंगा घेतला गेला बुवा माझ्या, तर घरच्या घरी दिला आम्ही कलर. तर तुम्हाला दाखवते, इतकं भारी वाटतंय ना. आणि किचन बघा आपलं मस्त वाटतंय ना. पहिले कसं वाटाय, पहिले चांगलं वाटायचं का आता चांगलं वाटतंय, कमेंट करून नक्की सांगा. पण आवडलं तर. आणि पहिले आपला येल्लो कलर होता, लाईट येल्लो कलर, न व्हाईट कलर दिलेला आहे मी. आणि एवढं नाही, ही एक भिंत आहे आणि इकडे असे थोडे थोडे कप्पे तेवढेच दिले मी. इकडे पण असा छोटासा कप्पा आहे, असे हे दोन कप्पे आणि साईडला या पट्ट्या आणि ही भिंत काल दिली मी. तरी मला दिवस पूर्ण दिवस गेला याच्यातच व्यवस्थित काम करायला. पूर्ण तयारी झालेली, मी बनवते आता. आणि इकडे बघा मसाले बनवून ठेवलेले मी, मसाला पूर्ण रेडी करून ठेवलेला आहे. आता पटकन मसाला बनवते आणि याच्यात मी काजू वगैरे परत लसूण, अद्रक, कोथिंबीर, मिरच्या वगैरे सर्व टाकून आता मिक्सरला लावून घेते. आणि मी नेहमी पनीरचा मसाला असाच बनवते. आणि पनीर इतकं फ्रेश आहे ना, खूप छान आहे. तर मी यावेळेस काय करते, वटाणे तेल टाकून घेतलं आणि आपले वटाणे भाजून घेते. जास्त पण तेल टाकायचं नाही, आपले वटाणे भाजून जातील असंच तेल टाकायचं.
तेल टाकून घेतले, तेजपत्ता आणि मसाले टाकून घेते आता. तर मी काय करते, कधी कधी आपले वटाणे आहे ना तर तसेच मी मसाल्यांमध्ये टाकून देते आणि मसाल्यांमध्ये पण फ्राय होतात. आणि पनीर पण कच्चं टाकलेलं आवडतं आम्हाला, तर यावेळेस मी फ्राय करून घेणार. तर वटाणे झालेले आपले काढून घेते मी. आणि थोडं तेल टाकते, जास्त पण नाही टाकायचं. आणि काजू पनीर जर बनवलं ना तर मुलं आहे ना काजू काढून काढून फेकून देतात, त्याच्यामुळे मी काय करते मिक्सरमध्येच फिरून घेते काजू आणि वटाणे टाकते. हे बघा मस्त वटाणे आपले. हे बघा. आणि पनीर आहे ना मी काढून ठेवते, आपली जेव्हा भाजी होते ना तेव्हा फक्त वरून क्रश करायला, तर त्याच्यामुळे मी एक गोळा काढून ठेवते.
गॅस बंद करून दिलाय मी. हळद आणि मीठ थोडं थोडं टाकते. थोडं पाणी टाकते मी, मसाले जळायला नको म्हणून. कमी गॅसवरती मसाले मस्त हे होऊ देते मी, भाजू देते. कमी गॅसवरतीच मसाले हे करून घेते तेल सुटीपर्यंत. मसाला होतोय तोपर्यंत चपात्या सुद्धा करून झाल्या माझ्या. आणि हे पण येऊन गेले, गुडिया पण येऊन गेली, कृष्णा तिचे पप्पा पण येऊन गेले. आता बसतोय आम्ही जेवायला. भाजीला काही नाही, आता पटकन होऊन जाईल भाजी. मसाला तेल सुटलेलं आहे बघ, त्याच्यात टाकते मी पाणी. आणि पाणी ना आजकाल गरमच राहतं, त्याच्यामुळे पाणी काही उकळून घेत नाही मी. थंडीमध्ये गरज पडते गरम पाण्याची. आणि आपल्याला किती घट्ट ठेवायची आहे, पातळ ठेवायची आहे, आपल्यावरती राहते. मी अजून तो एक ग्लास पाणी टाकणार आहे त्याच्यात ग्रेव्हीमध्ये. मस्त आता आपल्या ग्रेव्हीला तेल सुटेल. आणि मलाई टाकून घेते मी. हे बघा फ्रेश क्रीम आपली, फ्रेश दूध आणि मलाई.
याचे नाही ना या आपण थोडं दूध आणि मलाई जे टाकली ना त्याच्याने इतकी भारी भाजी लागते ना, खूप छान लागते, मुलांना आवडते माझ्या. भाजीला उकळी आली आणि मी ना हे सर्व टाकून देते आता, मटर आणि पनीर. आणि आता शिजू देते मग. कढाईमध्ये पाणी टाकून घेते वाया न जाता आपलं. आणि मग थोडंसं कोथिंबीर टाकून देते मी.
का पप्पा गोल्डन मासा मिसिंग वाटतोय बा.
माहिती तुला काल मेला असं.
काय मेला?
ताई हे सगळे मरून जातील ताई, फक्त आहे ना हे मोठेच राहतील, हे काळे आणि शार्क.
शाय. आणि ते दुसरे ते
आणि आपलं पनीर
कोणते?
लांबे लांबे शेपचे ते
टाकून देते.
ते सगळे मरून जातील रे ते पाणीपुरी बंद केल्यावर मरून जातील.
कधी पण पनीर टाका असं, इतकी भारी भाजी आणि भाजीची ग्रेव्ही पण खूप छान लागते.
काळेवाले काळे.
नाही मरणार ते, पाय खाऊ.
अरे बापरे.
दुपारी झोपायला काही वेळ भेटला नाही, थोडाफार आराम केला आणि गुड्याच्या क्लासमध्ये गेलेली होती मी. क्लास लावले गुड्याचे तर फिजिक्सवाल्याकडे, तर गुड्याला घेऊन गेलेली होती. आलो, झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं, भांडे घासले आणि गुड्याला लावलेलं आहे मी कामाला. आणि तिघांना म्हणजे कामाला लावलेलं आहे मी. आणि आमचे साहेब तर बिना सांगता कामाला ना लागता, त्यांचं काही नाही आहे. टेलरिंग काम चालू आहे आमच्या साहेबांचं. सकाळी मंदिरावरती गेलेले होते, शिवलिंगचं पूर्ण घाण आवरून निवरून तिथं सिलिकॉन अजून काय काय भरलं हो, सिलिकॉन भरलं वाटतं ना, पूर्ण पॅक करून दिलं आहे त्या शिवलिंगला, राहिलेलं होतं पॅक करायचं तर. आणि आता करताय घरचं काम. साहेब इकडे बघा ना, आमचे पण कामं करून देणार का? असं नाही आमच्या साहेबाला काही काम येत नाही बुवा, असं सर्व गोष्टींमध्ये हुशार. आम्हाला कुठंच जावं लागत नाही कारागीर शोधायला, घरचाच कारागीर एकदम भारी. आणि यांना म्हटलं या गेटला कसं ते गेटला पडदे शिवत आहे, ते गेटला पडदे लावून द्या म्हटलं. आणि बंगई वगैरे झाडू वगैरे मारून ठेवला आहे मी. कपडे काढले, कपड्यांच्या घड्या बाकी आहे, त्या घड्या मी करणार आहे. गुड्याला म्हटलं तोपर्यंत तू किचन ट्रॉल्या साफ करून घे.
जेवण वगैरे करून राऊंड मारून आली आणि त्यांनी सर्व काम करेपर्यंत आम्हाला नऊ वाजून गेले होते जेवण करायला. जेवण केले, भांडेकुंडे आवरून मग गेलो होतो. आता दहा वाजता आहे आणि त्यांनी बघा इतकं भारी लावलेलं आहे. आता रात्रीचं दिसतं का नाही दिसतं पण दाखवते तुम्हाला. पूर्ण काम कंप्लीट केलं आणि मग जेवायला बसले. हे खालीच जावं लागेल मग. पूर्ण कंप्लीट केलं त्यांनी. बाहेरून आहे ना सकाळी दाखवणार मी आता, आता काही जात नाही बाहेर. तर व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.